साहित्यरत्न लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त त्यांच्या वाटेगाव या जन्मगावी जयंती सोहळा आयोजित करण्यात आला होता. अभिवादनासाठी राज्यभरातून अण्णाभाऊ प्रेमींनी मोठी हजेरी लावली होती. राजकीय पक्षांसह सामाजिक, साहित्यिक, शासकीय क्षेत्रातील मान्यवरांनी अण्णाभाऊंना अभिवादन केले. यावेळी अण्णाभाऊ साठे यांच्या सुनबाई सावित्रीबाई साठे, नातू सचिन साठे, राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार, आमदार सदाभाऊ खोत, आमदार सत्यजित देशमुख, माजी आमदार राजू आवळे, प्रतीक पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे, समाज कल्याण सहाय्यक आयुक्त बाळासाहेब कामत, बार्टीचे प्रकल्प अधिकारी गणेश सभाखंडे, आर्टीचे समन्वयक अनिल वारे, प्रांताधिकारी श्रीनिवास अर्जुन, तहसीलदार सचिन पाटील, गट विकास अधिकारी ए एच पवार आदी मान्यवर उपस्थित होते.
ज्या अण्णाभाऊंनी गोरगरिबांसाठी, उपेक्षित वर्गासाठी साहित्य लिहिलं, त्या अण्णाभाऊंना अभिवादन करण्यासाठी आम्ही सगळेजण आज वाटेगावमध्ये या ठिकाणी आलेलो आहोत. आज अण्णाभाऊंच्या कुटुंबांना राष्ट्रवादीचे नेते आदरणीय रोहितदादा पवार साहेब यांनी स्वतः घर बांधून त्यांना दिलेलं आहे. त्याचा आज त्यांना लोकार्पण सोहळा, त्याचा कार्यक्रम या ठिकाणी होता.
आज सत्यशोधक अण्णाभाऊ साठे यांचा जयंती सोहळा मोठ्या प्रमाणामध्ये संपन्न होतो. तमाम महाराष्ट्रातले अण्णाभाऊंचे अनुयायी आज या वाटेगावच्या भूमीमध्ये येत आहेत. मी या निमित्तानं प्रत्येक माझ्या अनुयायाला संदेश देण्याचा प्रयत्न करेन की अण्णाभाऊंचं साहित्य हे जगबदलणारं साहित्य, प्रत्येकाच्या मनगटात ब बळ देणारं साहित्य आणि अशा या महामानवांच्या विचाराचा वारसा घेऊन आपण या सामाजिक चळवळीमध्ये एक मोठं व्यापक काम उभं करावं आणि अण्णाभाऊंना भारतरत्न पुरस्कार मिळवून देण्यासाठी मी सगळ्या युवकांना
धन्यवाद. महाराष्ट्रातून तमाम जिल्ह्यातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरूनही लोक अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यासाठी आहेत. प्रामुख्याने आम्ही लोकांशी इथे संवाद साधला तर बऱ्याच लोकांनी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळालंच पाहिजे. बी पी एनसाठी वाटेगावहून शंकर कांबळेसह रमेश डोंगरे.